लाडकी बहीण योजना आजपर्यंतची सर्वात मोठी आनंदाची बातमी. अधिवेशनातूनच लाडक्या बहिणींसाठी मोठा निर्णय. जूनचा हप्ता तर आता वाटप सुरू आहे, मात्र आता लगेच जुलै महिन्याचा देखील हप्ता पूर्णपणे वाटप केला जाणार आहे. आता कसलाच उशीर होणार नाही. म्हणजेच की लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आपल्याला डबल पैसे पाहायला मिळणार आहेत. यामध्ये जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे आणि जुलै महिन्याच्या देखील तेराव्या हप्त्याचे आता एक हजार पाचशे रुपये थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर येत आहे. आता थेट हप्त्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. सर्वांना हप्ता मिळण्याकरिता आता अधिवेशनामध्ये आवाज देखील या ठिकाणी उठवण्यामध्ये येत आहे. आता कसलाच उशीर होणार नाही. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू होत आहे. आता कसलीच काळजी किंवा चिंता करू नका. थेट पैसे या ठिकाणी वाटपास आता मंजुरी मिळणार आहे. पहिला टप्पा आता तेरा जिल्ह्यामध्ये जाहीर झाला आहे. त्याचबरोबर आता सहा बँकेमध्ये सर्वात आधी जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे हे जमा केले जाणार आहेत. पहिला टप्पा, पहिली यादी तेरा जिल्हे व आता जास्त रक्कम म्हणजेच की तीन हजार रुपये आणि गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये अशी रक्कम आता वाटप करण्यास या ठिकाणी मंजुरी दिली आहे. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आता जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये असे आता तीन हजार रुपये जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू होत आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता जमा झाला आहे अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती फक्त आता जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचेच एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. आणि त्याचबरोबर आता गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील वाटप करण्यास या ठिकाणी आता मंजुरी दिली असल्यामुळे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जास्त रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्यानुसार आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्य सरकारने तेरा जिल्ह्यांची यादी जाहीर केली आहे. म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये आता तेरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा देखील तेरावा हप्ता आता जमा केला जाणार आहे. सोबतच गॅस सिलेंडर योजनेचे देखील आठशे तीस रुपये आता वाटप करण्यासाठी या ठिकाणी मंजुरी देण्यामध्ये आली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही. तर आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या तेरा जिल्ह्यामध्ये कोणत्या सहा बँकेमध्ये जुलै महिन्याचा देखील तेरावा हप्ता जमा केला जाणार जाणार आहे. त्याचबरोबर आता गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांचा लाभ देखील कसा मिळवायचा सर्व काही अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आता तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. त्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला देखील लाईक करून ठेवा. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट, लक्षपूर्वक ऐकत चला, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि फायद्याचा व्हिडिओ असणार आहे.
तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आजपर्यंतची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी. आता अधिवेशनातूनच लाडक्या बहिणींसाठी मोठा निर्णय पाहायला मिळत आहे. जून महिन्याचा हप्ता तर या ठिकाणी वाटप सुरू आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू आहे. आणि आता ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती अद्याप जून महिन्याचा बारावा हप्ता जमा झाला नाही अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये असे मिळून या ठिकाणी आता तीन हजार रुपये जमा होणार आहेत. आणि ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे पैसे जमा झाले आहेत अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती फक्त जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे या ठिकाणी एक हजार पाचशे रुपये जमा केले जाणार आहेत. आणि आता हप्त्याची रक्कम तर जमा होणार आहे, त्याचबरोबर गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपये देखील या ठिकाणी वाटप करण्यासाठी सरकारने मंजुरी दिली आहे. म्हणजेच की आता जास्त रक्कम ही थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. आता राज्य सरकारने या ठिकाणी तेरा जिल्ह्यांची यादी जाहीर केली आहे. म्हणजेच की साधारणतः तीन टप्प्यांमध्ये हप्त्याचे वितरण हे होणार आहे आणि त्यामध्ये आता पहिल्या टप्प्यासाठी तेरा जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर केली असून आता या तेरा जिल्ह्यामध्ये सर्वात आधी जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा केला जाणार आहे. आता हे तेरा जिल्हे नेमके कोणते आहेत ते देखील आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त लक्षपूर्वक ऐकत चला. त्याचबरोबर आता सहा बँकेमध्ये देखील पैसे वाटपाची प्रक्रिया आता लवकरच सुरू होत आहे. म्हणजेच की सर्वात आधी सहा बँकेमध्ये जुलै महिन्याचा तेरावा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता या ठिकाणी मिळाला नाही अशा लाडक्या बहिणींना जून आणि जुलै महिन्याचा हप्ता एकत्र मिळणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींना जूनचा हप्ता या ठिकाणी देण्यामध्ये आला आहे अशा लाडक्या बहिणींना फक्त जुलै महिन्याचाच हप्ता देण्यामध्ये येणार आहे. आता राज्य सरकारने तेरा जिल्ह्यांची यादी आणि सहा बँकांची यादी या ठिकाणी जाहीर केली आहे. आता या सहा बँकेपैकी कोणत्या एका बँकेमध्ये जर तुमचा अकाउंट असेल तर सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. मात्र आता जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याच्या लाभासाठी तुम्हाला एक महत्त्वाचं काम करून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आता हे कोणतं काम करायचं आहे थोडक्यामध्ये सांगणार आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेचा जो तेरावा हप्ता आहे तो फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे तुम्हाला सर्वात आधी तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे चेक करा करायचं आहे. जर लिंक असेल तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही, कारण की जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. आता नेमका जुलै महिन्याचा तेरावा हप्ता या ठिकाणी कधीपर्यंत आणि किती वाजता जमा होणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी आता गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा लाभ कसा मिळवायचा ते आपण थोडक्यामध्ये या ठिकाणी सविस्तर पाहूयात, लक्षपूर्वक ऐकत चला.
आता जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या तेरा जिल्ह्यामध्ये कोणत्या सहा बँकेमध्ये जमा होणार आहे आणि कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे हे तर आपण पुढे पाहणारच आहोत. त्यापूर्वी आता गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांचा लाभ कसा मिळवायचा हे आपण आता जाणून घेऊयात, लक्षपूर्वक ऐकत चला. आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून म्हणजेच की ज्याप्रमाणे लाडकी बहीण योजनेचा एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता या ठिकाणी देण्यामध्ये येत आहे, त्याचप्रमाणे आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना या ठिकाणी गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता या ठिकाणी वाटप सुरू झाला आहे. वर्षाचे तीन हप्ते देण्यामध्ये येत असतात, म्हणजेच की प्रति हप्ता आठशे तीस रुपये याप्रमाणे वर्षाचे तीन हप्ते म्हणजेच की यांची जर बेरीज केली तर साधारणतः या ठिकाणी दोन हजार चारशे नव्वद रुपये अशी रक्कम थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. आता तुम्हाला गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता मिळवण्यासाठी या ठिकाणी काय करावे लागणार आहे ते आपण आता थोडक्यामध्ये जाणून घेऊयात. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर तुम्हाला सर्वात आधी काय करायचं आहे तर तुमच्या घरातील जो गॅस आहे तो तुमच्या नावावरती असणं आवश्यक आहे, म्हणजेच की महिलेच्या नावावरती या ठिकाणी असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँक खात्याशी लिंक असणे आवश्यक आहे, कारण की जो गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता आहे तो फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. आता हे दोन महत्त्वाचे कामे झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अधिकृत वेबसाईट वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता किंवा ई सेवा केंद्रावरती देखील जाऊन तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता, अर्जाची प्रक्रिया पूर्ण करू शकता. अर्ज केल्यानंतर तुम्ही लाभासाठी या ठिकाणी पात्र असाल, म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर तुम्ही घर बसल्या देखील ऑनलाईन पद्धतीने मोबाईलद्वारे या ठिकाणी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन अर्ज करू शकता किंवा ई सेवा केंद्रावरती देखील जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज केल्यानंतर तुम्ही लाभासाठी या ठिकाणी पात्र असाल आणि तुम्हाला या ठिकाणी वर्षाचे तीन हप्ते देण्यामध्ये येणार आहेत. प्रति हप्ता आठशे तीस रुपये याप्रमाणे तीन हप्ते वर्षाचे साधारणतः दोन हजार चारशे नव्वद रुपये अशी रक्कम थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. सोबतच तुम्ही याच्यासाठी तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये जाऊन किंवा तहसीलमध्ये जाऊन किंवा गॅस एजन्सीमध्ये देखील जाऊन तुम्ही या संदर्भामध्ये चौकशी करू शकता, माहिती मिळवू शकता. अशा प्रकारे गॅस सिलेंडर योजनेचा तुम्ही शंभर टक्के लाभ हा मिळवू शकता. आता गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा हे तर आपण पाहिलेच आहे. त्यानंतर आता नेमका जुलै महिन्याचा हप्ता कधी आणि किती वाजता जमा होणार आहे, कोणत्या बँकेमध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात अगोदर जमा होणार आहे, कोणत्या लाडक्या बहिणींना तीन हजार रुपयांचा मिळणार आहे, कोणत्या लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे रुपयांचा मिळणार आहे ते आपण आता थोडक्यामध्ये सविस्तर माहिती जाणून घेऊयात. लक्षपूर्वक ऐकत चला. आता पहिला जो प्रश्न आहे म्हणजेच की आता कोणत्या लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये आणि कोणत्या लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहे. तर आता लक्षपूर्वक ऐकत चला. ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी देण्यामध्ये आले नाहीत अशा लाडक्या बहिणींना जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये असे मिळून एकत्र तीन हजार रुपये या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. आणि ज्या लाडक्या बहिणींना जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये देण्यामध्ये आले आहेत अशा लाडक्या बहिणींना फक्त आता जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे या ठिकाणी एक हजार पाचशे रुपये देण्यामध्ये येणार आहेत. अशा प्रकारे काही लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये आणि काही लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी वाटप केले जाणार आहेत. त्यानंतर आता जुलै जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो आता सर्वात आधी कोणत्या सहा बँकेमध्ये जमा होणार, लक्षपूर्वक ऐकत चला. तर यामध्ये आता एस बी आय बँक असेल, या बँकेमध्ये जर तुमचं अकाउंट असेल तर सर्वात आधी तुमच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाणार आहे. त्यानंतर H D F C bank असेल, लक्षपूर्वक ऐकत चला, एच डी एफ सी बँकेमध्ये देखील या ठिकाणी पैसे लवकर जमा होणार आहेत. त्यानंतर I C I C I असेल, या देखील बँकेमध्ये पैसे लवकरच जमा होणार आहेत. त्यानंतर बँक ऑफ बरोडा असेल, या देखील बँकेमध्ये सर्वात आधी रक्कम जमा होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी बँक ऑफ महाराष्ट्र असेल, या देखील बँकेमध्ये सर्वात आधी रक्कम ही जमा केली जाणार आहे. लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी. त्यानंतर पोस्ट बँक असेल आणि त्यानंतर जर पाहायला गेलं तर या ठिकाणी ॲक्सिस बँक असेल, या देखील बँकेमध्ये पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर I D B I देखील बँकेमध्ये सर्वात आधी रक्कम जमा केली जाणार आहे. अशा प्रकारे म्हणजे मोठ्या बँकेमध्ये सर्वात आधी पैसे जमा केले जाणार आहेत आणि त्यानंतर सहकारी आणि ग्रामीण बँकेमध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये रक्कम ही जमा केली जाणार आहे. आता नेमका जो जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आहे तो आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या तेरा जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे, तर एकंदरीत जर पाहायला गेलं तर जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो साधारणतः तीन टप्प्यांमध्ये वाटप केला जाणार आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये तेरा जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये पंधरा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा केली जाणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. साधारणतः तीन टप्प्यांमध्ये जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे हे जमा केले जाणार आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये तेरा जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये पंधरा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्यानंतर आता जर पाहायला गेलं तर नेमका आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी मिळणार आहे हे आपण आता थोडक्यामध्ये जाणून घेऊयात, लक्षपूर्वक ऐकत चला. आता जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने जून महिन्याचा बारावा हप्ता वाटप करण्यासाठी तीन हजार सहाशे कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी वाटप करण्यास मंजुरी दिली होती. त्यानुसार जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे पैसे हे जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू आहे. आता ज्या लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता या ठिकाणी मिळाला नाही अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून आणि जुलै दोन्ही हप्ते आता या ठिकाणी एकत्र जमा होणार आहेत आणि ज्या लाडक्या बहिणींना जूनचा हप्ता मिळाला आहे अशा लाडक्या बहिणींना फक्त जुलै महिन्याचा हप्ता या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहे. आता नेमका जुलै महिन्याचा हप्ता कधी मिळणार, तर आता समोर आलेल्या माहितीनुसार याच महिन्यामध्ये म्हणजेच की जुलै महिन्यामध्येच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याची या ठिकाणी एक हजार पाचशे रुपये जमा केले जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. म्हणजेच की याच महिन्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा केला जाणार आहे. याचं मुख्य कारण म्हणजे लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा बारावा हप्ता वाटप होण्यास उशीर झाला आणि याच कारणामुळे आता लगेच जुलै महिन्याचा देखील तेरावा हप्ता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होईल अशा प्रकारची माहिती आपल्याला पाहायला मिळत आहे. सोबतच समोर आलेल्या माहितीनुसार साधारणतः चोवीस तारखेनंतर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती या ठिकाणी पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू होईल. डेबिटच्या माध्यमातून हे पैसे जमा केले जाणार असल्याची माहिती आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच की साधारणतः चोवीस जुलैपासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे जमा होण्याची दाट शक्यता आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.